स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका अबोली ही बंद होणार अशा चर्चांना उधाण आलं होतं, कारण अबोली या मालिकेच्या जागी काजळमाया ही नवी मालिका सत्तावीस ऑक्टोबरपासून रात्री अकरा वाजता प्रदर्शित होणार होती. मात्र आता काजळमाया ही नवी मालिका सत्तावीस ऑक्टोबरपासून रात्री साडेदहा वाजता प्रसारित होणार आहे. म्हणजेच साडेदहा वाजता प्रसारित होणारी तू ही रे माझा मितवा ही मालिका बंद होणार का? चला तर मग जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. स्टार प्रवाह वाहिनीने यावेळी खूप मोठा खेळ सुरू केलाय, कारण काजळमाया या मालिकेच्या बदलत्या वेळेमुळे स्टार प्रवाहाच्या इतर दोन लोकप्रिय मालिकांची देखील वेळ बदलण्यात आली आहे. कोणत्या आहेत त्या दोन लोकप्रिय मालिका पाहूया. स्टार प्रवाह वाहिनीची लोकप्रिय मालिका तू ही रे माझा मितवा ही बंद होणार नसून ती रोज रात्री आठ वाजता प्रदर्शित होणार आहे. तर आठ वाजता प्रदर्शित होणारी लोकप्रिय मालिका जिने टी आर पीच्या यादीत नेहमी टॉप थ्रीचं स्थान मिळवलंय ती मालिका म्हणजेच कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेवर खूप मोठा अन्याय करण्यात आला आहे. ही मालिका आता रोज रात्री अकरा वाजता प्रदर्शित होणार आहे. या मालिकांच्या बदलत्या वेळा आपल्याला सत्तावीस ऑक्टोबरपासून पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे काजळमाया या मालिकेसाठी या दोन मालिकांच्या वेळा बदलण्यात आल्या आहेत. मालिकेंच्या बदलत्या वेळेमुळे त्यांच्या टी आर पीवर खूप मोठा परिणाम होणार आहे. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेला प्राईम टाईम म्हणजेच आठची वेळ देण्यात आली आहे. त्यामुळे या मालिकेच्या टी आर पीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ होऊन ही मालिका टॉप थ्रीपर्यंत पोहोचते का हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका टी आर पीमध्ये टॉप थ्रीमध्ये होती, मात्र या मालिकेच्या रात्री अकरा वाजताच्या प्रसारित वेळेमुळे या मालिकेला टी आर पीमध्ये खूप मोठा फटका सहन करावा लागणार आहे. त्यामुळे या मालिकेवर एक प्रकारचा अन्याय झालेला दिसत आहे. दरम्यान अबोली ही मालिका सध्या साडे अकरा वाजता प्रसारित होते, त्यामुळे अबोली ही मालिका बंद होणार की नाही यावर देखील शंकाच आहे. कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका रात्री अकरा वाजता प्रसारित केली जाणार आहे. यामुळे या मालिकेचे चाहते खूप नाराज होणार आहेत. ही मालिका टॉप थ्रीमध्ये होती, मात्र आता या मालिकेच्या टी आर पीमध्ये घसरण पाहायला मिळणार आहे. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या चाहत्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण ही मालिका रोज रात्री आठ वाजता प्रसारित होणार आहे. त्यामुळे या मालिकेच्या टी आर पीमध्ये वाढ होताना पाहायला मिळणार आहे.
तर तू ही रे माझा मितवा आणि कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती? या मालिकांपैकी इतर कोणत्या मालिकांची वेळ बदलायला हवी होती? याबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.